नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकासाठी दुसरी फवारणी आपण याबद्दल व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. अत्यंत प्रभावशाली आणि तुमच्या शेतातील सर्व कापसावरचे जे कीटक आहेत, मावा, तुडतुडे असतील, फुलकिडे असतील, पांढरी माशी असतील, याचा संपूर्णपणे नायनाट होणार आहे आणि कापसाची वाढ सुद्धा जोमदार होणार आहे. काय आहे ही माहिती व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये कापूस पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा सगळ्यात मोठा जास्त असतो. त्याच्यानंतर असतो फुलकिडी, मावा आणि तुडतुडे हे चार प्रकारचे कीटक म्हणजे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात असतो आणि कुठेतरी क्वचित प्रमाणावर आळीचा प्रादुर्भाव असतो, म्हणजे पाने कुरतडणारी आळी किंवा पाने खाणारी आळी असेल. तर मित्रांनो, या सर्वांसाठी अत्यंत प्रभावशाली असं औषध कोणतं असेल तर मित्रांनो ते यू पी एल कंपनीचं उलाला. याचं कंटेंट मित्रांनो जे आहे ते फ्लोनिकामाइड पन्नास टक्के डब्ल्यू जी, हेच तुम्हाला बायरमध्ये सुद्धा भेटेल. बायरचं मित्रांनो रेनकिली, रेनकिली नावाने बायर कंपनीच भेटतं आणि उलाला मित्रांनो हे फेमस आहे. तुम्ही उलाला घेऊन टाकायचं आहे दुसऱ्या फवारणीला कीटकनाशक म्हणून. उलालाच का घ्यायचं मित्रांनो, दुसरं पण भरपूर आहे मार्केटमध्ये, मी दुसरं का शिफारस करत नाही. आपण पहिल्या फवारणीला थायमेक्टोझॉन पंचवीस टक्के डब्ल्यू जी शिफारस केलं होतं आणि जर आळी असेल पहिल्या फवारणीमध्येच तर मी इमॅक्टिन सुद्धा घ्या म्हणलो होतो. पण आता तुम्हाला दुसरं काही एकत्र कॉम्बिनेशन करायची गरज नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त उलाला घ्यायचं आहे कापसाच्या दुसऱ्या फवारणीसाठी. याच्यामध्ये मित्रांनो तुमचे जे कीटक आहेत, रसशोषक कीटक, यांनी तुमच्या कापसाचं जवळपास पन्नास टक्के नुकसान होत असतं आणि आपली ही दुसरी फवारणी आपण तीस दिवसाच्या पुढे घ्यायला लागलो. <clears throat> साधारण कापूस आता तीस दिवस ओलांडले, त्याच्यामुळे आपण दुसरी फवारणी गेलो. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जे कीटक आहे मित्रांनो फुलकिडी. ही फुलकिडी काय करते, कापूस पिकाचं सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करते मित्रांनो. तुम्हाला जर कुठं कापसावर रोग आहे तो जर कसा पाहायचा असेल तर कधी पण कापसाच्या पाठीमागे पाहायचं. पाठीमागच्या साईडला तुम्हाला पांढरी माशी असेल, मावा असेल, हा सर्व कापसाचा रोग दिसतो. आणि समोरच्या साईडने रोग जो दिसतो मित्रांनो, पानं कुरतडणारे असेल किंवा साईडने पानाचे कडे लाल झाले असेल, हा अशा प्रकारचा रोग कापसाला आपल्याला ओळखता येतो. तर मित्रांनो तुडतुडे हे काय करतात, तुडतुडे मित्रांनो जे शेंड्याकडची जे पानं असतात हे पांड गुन्हा गुंडाळणे असो किंवा पानं गळून पडतात, तर त्यावेळेस म्हणायचं तुडतुड्यांचा प्रादुर्भाव हा जास्त आहे तुमच्या पिकावर. त्याला सुद्धा हे उलाला मित्रांनो अत्यंत प्रभावशाली आहे, त्याच्यामुळेच मी म्हणतो की उलाला घ्यायचं आहे. त्याच्या पुढे मित्रांनो मावा, शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त परेशानी कीटकांमध्ये मावा एक येते. मावा काय करतो, पानाचा जो पृष्ठभाग असतो हा चिकट पाना होतो, याच्यावर काळे डाग वगैरे असतात, तो असतो मित्रांनो मावा. तर मावा <clears throat> हा पानातलं पूर्ण रस शोषण करून पान पिवळं पाडण्याचा प्रादुर्भाव होतो. मला शेतकरी कमेंटमध्ये विचारत असतात की आमच्या कापसाचं पान पिवळं पडलंय तर काय करावं. तुमच्या कापसाचं पान पिवळं पडलं तर याचे प्रामुख्याने दोनच कारणं असतात, एक तर असतो मावा आणि दुसरं असतं सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता किंवा जास्त पाऊसकाळ झाल्यावर सुद्धा बुरशीमुळे तुमचे पानं पिवळे पडू शकतात. हे तीनच कारण आहेत मुख्य, त्याच्यामुळे तुम्ही मावा रोगसुद्धा हा शंभर टक्के तुम्हाला सांगतो ह्या उलालानी कंट्रोल होतो. त्याच्यानंतर पांढरी माशी, पांढरी माशी मात्र मित्रांनो काही प्रमाणातच होते, म्हणजे पन्नास टक्के कंट्रोल होते. पण तुम्ही काळजी करायचं कारण नाही, आपण पहिल्या फवारणीमध्ये थायमेक्टोझॉन घेतल्यामुळं पांढरी माशी तुमची गेलीच असेल तरीसुद्धा क्वचित कुठं जर राहिली असेल तर ही त्या कंटेंटमुळे या फॉलिकामाइड पन्नास टक्के डब्ल्यू जीमुळे ती सुद्धा जाणार आहे. पांढरी माशीसुद्धा मित्रांनो शंभर टक्के कंट्रोल होती. मित्रांनो हे जे कीटकनाशक आहे हे सिस्टमॅटिक कीटकनाशक आहे, म्हणजे आंतरप्रवाही, पानाच्या आतमधून हे झाडामध्ये शिरतं आणि कीटकांनी ज्यावेळेस या कीटकनाशकच्या संपर्कामध्ये जे पण कीटक असतील किंवा रोग असतील ते संपर्कात आल्यानंतर पुढील दोन ते तीन तासामध्येच तो रोग नाहीसा होणार आहे, म्हणजे ते कीटक मरणार आहेत, त्यांची फिडिंग बंद होते. आणि इतर जे गॅस पॉयझन असतात क्लोरोसायरिफॉस किंवा सायपरमिथिन असेल, याच्यामुळे काय होतं, पानावर जळजळ निर्माण जी होते हाय पॉवर कीटकनाशकामुळे, म्हणून मी सुरुवातीला कधी हाय पॉवर पहिल्या फवारणी टाळलं होतं. तर ulala मात्र आपण दुसऱ्या फवारणी केलं होतं, यांनी मात्र तुमच्या पिकाचे पानं डाग करपणे किंवा पान जळजळ होणे असले प्रकार काहीच होत नाहीत. हे अतिशय सेफ आहे आणि पूर्णपणे सुरक्षित कीटकनाशक आहे. पण काही शेतकऱ्याचे जर प्लॉटवर आळी असेल मित्रांनो तर आळीसाठी ही शिफारस नाही आहे. म्हणजे तुमची गुलाबी बोंडाळी असेल किंवा पण एक मात्र तुम्ही गोष्ट साधी लक्षात ठेवा की सुरुवातीच्या काळामध्ये पिकावर आळी ही नसते. आळी ही जी चालू होते मित्रांनो ही पंचेचाळीस दिवसाच्या पुढं शक्यतो चालू होते. पण क्वचित जर आढळीच तुम्हाला आळी तर तुम्ही त्याच्यामध्ये एक दहा ग्रॅम इमॅमॅक्टिन जरी टाकलं एकदम कमी खर्चामध्ये रिझल्ट येतो. कधीही सुरुवातीला इमिडाक्लोप्रिड वगैरे वापरायचं नाही दुसऱ्या फवारणीला. बाजारामध्ये तुम्ही जर गेलात आणि डायरेक्ट जर मला दुकानदाराला की माझ्या शेतामध्ये अशी अशी कापसावर आळीसुद्धा आहे आणि मावा तुडतुडे आहे, तर तो तुम्हाला ulala देईल आणि एखादं दुसरं भारीसुद्धा देईल. एवढं कॉम्बिनेशन हाय पॉवर कधीच वापरायचं नाही. तुम्हाला नंतर पुन्हा पाच पाच सहा सहा फवारण्या घेतल्या तरीसुद्धा रोग कंट्रोल होणार नाही. सुरुवातीला आळी जरी असली तरी आपण ती तिसऱ्या फवारणीमध्ये कव्हर होणार आहे, आळीची चिंता करू नका. आता मित्रांनो तुम्हाला कीटकनाशकाबद्दलची सर्व माहिती कळाली असेल, कीटकनाशकाचा विषय क्लिअर झाला आहे. कधी काय अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात. आता खत, मुख्य अन्नद्रव्ये म्हणजे आपल्याला खत कोणतं द्यायचे आणि शंभर टक्के मित्रांनो इफको कंपनीचं नॅनो डी ए पीच आपल्याला वापरायचं आहे. एकोणीस एकोणीस वापरायचं नाही, बारा एकसष्ट वापरायचं नाही. का वापरायचं नाही याच्याबद्दल मी सांगतो मित्रांनो. ह्याच्यामध्ये मायक्रो स्वरूपामध्ये तुम्हाला आठ टक्के नायट्रोजन आणि सोळा टक्के तुम्हाला फॉस्फरस भेटेल. म्हणजे हे नव्वद टक्के जवळपास लागू होतं पिकाला आणि अतिशय मायक मिली मायक्रॉनमध्येच असल्यामुळं पूर्ण पानावर आणि झाडाला लवकर फास्ट लागू होतं. म्हणजे तुम्ही आज नॅनो डी पी फवारल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्येच रिझल्ट चालू होतो. इतर जर तुम्ही एकोणीस एकोणीस फवारलं तर त्याला पाच सहा दिवस आठ दिवस लागतात दिसून यायला प्रादुर्भाव किंवा रिझल्ट असेल तर. इफको कंपनीचं डी ए पीचा अजून जर फायदा जर बघायला गेला मित्रांनो तर मुळांची वाढ जी आहे का ती एकदम जोमदार होते आणि फास्ट होते. आणि फॉस्फरस आणि नायट्रोजन हे दोन्ही घटक असल्यामुळे फुलकळी आणि फुलधारणा ही मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या कापूस पिकाला आपल्याला लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला नॅनो डी ए पी घ्यायची. त्याच्याबद्दल अजून मी तुम्हाला पुढे सांगतो की नायट्रोजन, याच्यामध्ये नायट्रोजनचा घटक आहे. आता नायट्रोजनमुळे काय होतं, तुमचं पानाचे जो गर्द पान आहे तो हिरवागार राहणार आहे आणि पान पिवळं पडण्याची जी समस्या आहे ती दूर होणार आहे. तुमच्या रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे तुमचा मावासुद्धा याच्यावर परिणामकारक आहे. म्हणजे मावासुद्धा यांनी काही प्रमाणामध्ये दबला जातो, कारण की नायट्रोजन ह्याच्यामध्ये मायक्रो स्वरूपात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नॅनो डी पी झाडाची उष्णता जी आहे का ती सुद्धा कमी करते. म्हणजे काय होतं, काही भागामध्ये जर अति ऊन म्हणजे चटका लागण्यासारखं ऊन होतं किंवा पाऊस काळ लांबतो, अशा ठिकाणी झाडाला जी ताण करण्याची क्षमता आहे ती ह्या नॅनो डी ए पीनी सुद्धा वाढते. त्याच्यामुळे शंभर टक्के नॅनो डी ए पी घ्यायचे. तुम्हाला एकोणीस एकोणीस घ्यायचं नाही दुसऱ्या फवारणीमध्ये आणि बारा एकसष्टसुद्धा घ्यायचं नाही, म्हणजे तीस दिवसाच्या पुढं. त्याच्यामुळेच नॅनो डी ए पी सांगते. एकूणच मजबूत झाड होणार आहे, उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला नॅनो डी ए पी घ्यायचे. आणि प्रमाण ह्याचं जर किती वापरायचे तर पंधरा लिटरच्या पंपाला तुम्ही ऐंशी एम एल वापरायचे आणि वीस लिटरच्या पंपाला शंभर एम एल, म्हणजे साधारण एक लिटरला पाच एम एल वापरायचं. हे प्रमाण आहे, प्रमाणामध्ये चुकू नका. उलालाचं प्रमाण तुम्हाला प्रतिपंपाला किती वापरायचं आहे, जर जास्त प्रमाणात जर रोग असेल मित्रांनो तर एक ग्रॅम मी शिफारस करतो, पण तुम्हाला प्रतिपंपाला दहा ग्रॅम जरी टाकलं, खूप जास्त आहे दहा ग्रॅम, दहा ग्रॅममध्ये सुद्धा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतो. महागडं औषध आहे. आता जवळपास हे जे औषध आहे का मित्रांनो, ह्याची क्वांटिटी तुम्हाला सांगतो पाचशे ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा किलोच आहे आणि ह्याची प्राईज आहे ह्याच्यावर सहा हजार चारशे. तर मी हे जवळपास बत्तीसशे एकतीसशे रुपयाला बीडमध्ये ठोक भावामध्ये घेतलेले, अर्ध्या किमतीमध्ये भेटतं. तर तुम्ही उलालाची किंमत लक्षात ठेवा. कापसाला फवारणीमध्ये टॉनिक कोणचं द्यायचं मित्रांनो? टॉनिकमध्ये आता आपण पहिल्या फवारणीला तर बायोविटा किंवा सागरिका शिफारस केलं, तर दुसऱ्या फवारणीमध्ये मित्रांनो मात्र तुम्हाला शंभर टक्के चिल्टेड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रंटच घ्यायचं आहे. अजिबात तुम्हाला टॉनिक म्हणून दुसरं काही वापरायचं नाही. पहिल्यांदा जर तुम्ही टॉनिक घेतलंय तर आता टॉनिक टाळायचं आहे, तुम्हाला चिल्टेड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रंट घ्यायचं आहे. मायक्रोन्यूट्रंट का घ्यायचं आहे मित्रांनो? याच्यामध्ये असलेलं झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम आणि फेरस हे सगळे जे सूक्ष्म अन्नद्रव्याचे घटक आहेत हे तुमच्या कापूस पिकाच्या ज्या पण गरजा आहेत त्या पूर्णपणे प पूर्ण करून झाड तुमचं निरोगी राहणार आहे, सशक्त राहणार आहे, हिरवेगारपणा, गर्दपणा हा झाडाला पुढचे महिना ते दीड महिनाभर राहणार आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के तुम्हाला चिल्टेड स्वरूपातलंच घ्यायचं आहे, साधं मायक्रोन्यूट्रन घ्यायचं नाही. आणि फुलगळ सुद्धा हे मायक्रोन्यूट्रन थांबवतं, पाते तुमचे पानं जे पिवळे पडलात त्याला सुद्धा हिरवगार करून टाकतं, ती समस्या तुमची दूर होणार आहे. कापसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिवळे पडण्याची समस्या येते. त्याच्यानंतर मित्रांनो <clears throat> बुरशीनाशक, मार्केटमध्ये बुरशीनाशक भरपूर आहेत. हाय पॉवर बुरशीनाशक कधी पण टाळायचे सुरुवातीच्या पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीला. तिसऱ्या फवारणीपासून तुम्ही हाय पॉवर बुरशीनाशक घेऊ शकतात, कारण की जर तुम्ही सुरुवातीलाच हाय पॉवर बुरशीनाशक जर घेतलं मित्रांनो तर नंतरचे तुम्हाला जे पण बुरशीनाशक येणार आहे, प्रादुर्भाव येणार आहे, त्याला झाड काय करतं, दगा देत नाही किंवा दाद देत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला साप मार्केटमध्ये साप नावाने भेटतं, त्याचा कंटेंट आहे कार्बोनिझम बारा टक्के, मॅनकोझम त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये येतं, तेच शंभर टक्के वापरायचं. तुमच्या पानावरचा करपा जरी रोग असेल तो सुद्धा त्यांनी नाहीसा होणार आहे. आणि त्याच्यानंतर डाग वगैरे पानावर पडले असेल ते सर्व काही बुरशी तुमची जाणार आहे. जास्त पाऊस काळ झाला असेल तर तुम्ही शंभर टक्के बुरशीनाशक मिक्स करा, नाहीतर अशी काही कंपल्सरी बुरशीनाशक म्हणून वापरा नाही. तरी पण तुम्ही जर लो क्वालिटी म्हणजे लो पॉवरचं साप जर घेतलं तर तुमचा बुरशीचा रोग जाणार आहे, काळजी करण्याची काही कारण नाही. आणि महागसुद्धा नाही. बुरशीनाशकाचं प्रमाण किती ठेवायचं मित्रांनो, प्रति लिटरला दोन ग्रॅम वापरायचे, पंधरा लिटर पंपाला तीस ग्रॅम आणि वीस लिटर पंपाला चाळीस ग्रॅम. बुरशीनाशक घ्या, काही अडचण नाही. तुमचा झाडातला जो पण मुळापर्यंत ते दोन्ही पण आहे बुरशीनाशक, म्हणजे सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट पण आहे. आंतरप्रवाही मुळातली बुरशीसुद्धा जाईल आणि पानातली बुरशीसुद्धा जाईल. बुरशीनाशक घ्यायचे साप. आता तुमचं कीटकनाशकाचा विषय क्लिअर झाला.
तुम्हाला त्यानंतर अतिरिक्त तुम्हाला टॉनिक किंवा मायक्रोन्यूट्रन कोणचं घ्यायचं तो सुद्धा विषय क्लिअर झाला. खत कोणचं द्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं फवारणीमधून आणि बुरशीनाशकसुद्धा सांगितले. एवढं सगळं आपण मित्रांनो घ्यायला लागलो. सोबत तुम्हाला शंभर टक्के सिलिकॉन वापरायचं आहे. सिलिकॉन याच्यासाठी वापरायचं आहे की जे साधं स्टिकर असतं मित्रांनो त्याचा प्रा काळ जो असतो किंवा त्याचा जो परिणाम करता ती कमी असते. म्हणजे जर पाऊस आला किंवा ढगाळ वातावरण जर जर झालं तर याच्यामध्ये फवारणी रिझल्ट देत नाहीत. अशा वेळेस जर तुम्ही सिलिकॉन जर वापरलं तरी तर तुम्हाला तो पुढचा पाऊसकाळ जरी झाला किंवा वातावरण जरी खराब झालं तरी तरी पिकावर पाच ते सहा तास हे पानावर चिटकून राहतं आणि रिझल्ट एकदम चांगला येतो, पूर्णपणे झाडावर बसून राहतं. आणि औषधाला आपण जेवढे खर्च करणार आहोत हे थोडंसं महागडं आहे, म्हणजे एक शंभर रुपयाने इतर स्टिकरपेक्षा महागडं येईल, पण रिझल्ट मात्र चांगला येईल. सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचे, दुसरं वापरायचं नाही. मित्रांनो आपण आता काय केलं आहे की भरपूर शेतकऱ्याला काय व्हायला, एवढं व्हिडिओमध्ये माहिती देऊन सुद्धा काही शेतकऱ्यांना अडचणी येतात, काही जणांना वैयक्तिक मार्गदर्शन हवे. तर वैयक्तिक मार्गदर्शनासाठी आपण मित्रांनो आता पेड सर्व्हिस चालू केली. म्हणजे आपण व्हॉट्सअप नंबर दिला आहे शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव चौऱ्याहत्तर चौवेचाळीस. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुम्हाला जर वैयक्तिक पिकाबद्दल कीटकनाशक असेल, फवारणी असेल, कोणतं खत वापरायचे, लागवड कशी करायची, नियोजन काय, या सर्वबद्दल जर माहिती हवी असेल तर तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये मी प्लॅन चालू केला आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तुम्ही मला व्हॉट्सअपवर डायरेक्ट त्याबद्दलची पिकाबद्दलची माहिती असेल किंवा फोटो असेल, तुमच्या काय अडचणी असेल तुम्ही मला व्हॉट्सअप माझा दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे. त्याच्यानंतर मी पुढील चोवीस तासामध्ये तुम्हाला लगेच त्याच्याबद्दल संपर्क करून तुमच्या अडचणी दूर करेल. मात्र मित्रांनो ही सर्व्हिस मी नव्याण्णव रुपयालाच का ठेवली, जास्त महाग पण ठेवली नाही आणि कमी पण ठेवली नाही का, तर याचा शेतकऱ्याला शंभर टक्के फायदा होणार आहे. तसं तर मी व्हिडिओच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांचे प्रश्न दूर करतोय, पण काही शेतकऱ्यांचे भरपूर अडचणी असतात, त्यांना मार्गदर्शन योग्य भेटत नाही. अशांना वैयक्तिक मार्गदर्शनासाठी नव्याण्णव रुपये फीस ठेवली. तुमचा सल्ला फक्त एकच वेळेस मान्य किंवा ग्राह्य धरण्यात येईल, एवढी मात्र खबरदारी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका आणि व्हिडिओला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.